CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आठव्या नॅशनल व्हीलचेअर बास्केटबॉल चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्र वुमन व्हीलचेअर टीममध्ये धामणगाव रेल्वे तालुक्यातील सावळा गावातील मुलीची निवड. ग्वालियर येथे 5 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर होऊ घातलेल्या आठव्या नॅशनल व्हीलचेअर बास्केटबॉल चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्र वुमन व्हीलचेअर टीममध्ये 11 खेळाडूंमध्ये अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील सावळा या छोट्या गावातून गायत्री पुरुषोत्तम उरकुटकर हिची निवड झाली असून ती महाराष्ट्र वुमन व्हीलचेअर टीमकडून राज्यस्तरीय खेळाडू म्हणून खेळणार. गायत्री ही दिव्यांग असून राष्ट्रीय स्तरावर गावातून सहभाग घेणारी पहिली मुलगी आहे. गावातून तिचे कौतुक होत असून जिल्हा स्तरावर आणि तालुक्यातून तिला पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा मिळत आहे. ही चॅम्पियनशिप जिंकून तिने आपल्या राज्याचे तसेच गावांचे नाव मोठे करावे असे आशीर्वाद तिला देण्यात येत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुणकर, उपसंपादक, अकोला.